नमस्कार दोस्तांनो, आज आपण खूपच महत्त्वाचा विषय घेऊन आपल्यासमोर आलो आहे आणि ते म्हणजे आपल्या मुलांचं एज्युकेशन प्लॅनिंग. ते आपण एका कहाणीद्वारे समजून घेऊ. राम आणि श्याम एक घनिष्ठ मित्र होते आणि लहानपणापासून त्याचं शिक्षण एकत्र झालं, त्यांचं कॉलेज पण एकत्र झालं आणि काही दिवसांनी त्यांच्या वयानुसार त्यांचं लग्न झालं आणि त्याच्यानंतर त्यांना दोन तीन वर्षामध्ये त्यांना दोघांनाही मुलं झाली. तर दोघा मित्रामध्ये राम हा थोडा भविष्याचा सतर्क असल्यामुळे त्याने आपल्या मुलाच्या एज्युकेशन प्लॅनिंगसाठी त्याला वीस वर्षाला कमीत कमी वीस वर्षे वय झाल्यानंतर मुलाला कमीत कमी पन्नास ते साठ लाख त्याला मिळतील, त्याप्रमाणे त्याने एज्युकेशन प्लॅनिंग सुरू केली आणि म्हणता म्हणता त्यांच्या मुलाचे वय वीस वर्षे पोचले त्यावेळेस. आणि श्यामने विचार केला की आपण त्यावेळेसच एज्युकेशन लोन काढून पैसे भरू, परंतु दोन्ही एका निर्णयामुळे किती फरक पडला. कारण वीस वर्ष जेव्हा दोन्ही मुलांची वय झाली तेव्हा रामने तर त्याचं मूल लहान असतानाच एज्युकेशन प्लॅनिंग केले होते आणि त्याजवळ पन्नास साठ लाख रुपये त्यामुळे जमा झाले होते. तर त्याला साठ लाख रुपये फी भरायला त्याला काही प्रॉब्लेम झाला नाही. आणि श्यामने त्याचं मूल लहान असताना काही निर्णय नाही घे बचत करण्याचा आणि एज्युकेशन प्लॅनिंग बनवायचा निर्णय नाही घेतल्यामुळे त्याला एज्युकेशन लोन काढण्याशिवाय पर्याय नव्हता. तर वीस वर्षानंतर त्याला जास्त व्याजदर भरण्याशिवाय पर्याय नव्हता आणि एज्युकेशन लोनसाठी कागदांची जुळवाजुळव करण्यात त्याची दमछाक झाली. आणि ते कशामुळे तर एका दोन्ही दोस्त सर्व बरोबरच शिक्षण झाले, त्यांचं वय बी सारखं आणि त्यांच्या मुलांचे वय बी सारखं, पण त्यांचं रामने मुलाच्या भविष्यासाठी एज्युकेशन प्लॅनिंग करण्याचा निर्णय घेतल्यामुळं त्याचं जीवन सुकर झालं आणि श्यामनी त्याचं एज्युकेशन मुलाचं एज्युकेशन प्लॅनिंग न केल्यामुळे त्याला एज्युकेशन लोनवर व्याज भरण्याशिवाय पर्याय नव्हता.
तर ह्या एका आपल्या निर्णयामुळे किती फरक पडतो, तर या दोघांच्या कहाणीवरून आपल्याला समजून येईल. तरी आपणसुद्धा आपल्याला रामप्रमाणे आपल्याला भविष्यामध्ये काही प्रॉब्लेम होणार नाही, त्याप्रमाणे आपण आपल्या मुलांचं एखाद्या एक या दोन वर्ष वय असतानाच आपल्या मुलाला वीस बावीस वर्षासाठी आपल्याला काय बनायचं आहे, डॉक्टर बनायचे, इंजिनियर बनायचे, पायलट बनायचे का, त्याच्याप्रमाणे जे फी लागतात आजकाल आणि एज्युकेशनचं पाच ते दहा टक्क्यांनी फी प्रत्येक वर्षी वाढत जात आहे. आता जर पन्नास लाखात लागत असले तरी वीस वर्षांनी कमी कमी एक दीड दीड कोटीपर्यंत लागणार आहे. त्याप्रमाणे आपण विचार करून आपल्या मुलांची एज्युकेशन प्लॅनिंग करणे गरजेचं आहे. आणि जर आपण रामप्रमाणे जर निर्णय घेतला तर आपल्याला निश्चितच आपल्या मुलाच्या उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेताना आपल्याला काही प्रॉब्लेमचा सामना करावा लागणार नाही. <clears throat> मी या दोघांच्या दोघा मित्रांच्या कहाणीमधून आपल्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपण नक्कीच समजलं असाल आणि असा हा विचार करून आपण लवकरात लवकर आपल्या लहान मुलांचे वय एक किंवा दोन वर्ष अशापर्यंतच त्यांचं फ्युचर प्लॅनिंग, एज्युकेशन प्लॅनिंग केलं पाहिजे. आपण त्यावेळेसच ठरवतो की आपल्या मुलाला काय बनायचं, त्याच्याप्रमाणे आपण एज्युकेशन प्लॅनिंग केलं पाहिजे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा छान वाटला असेल तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या दोस्तांना शेअर करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.